नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी तुम्हाला ॲड व्हायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर ही आम्हीच करायला पाहिजे, तुमची ॲडमिशन प्रोसिजर तुमच्याकडून काही चुका होऊ शकतात तरी सुद्धा आम्ही सर्व प्रोसिजर ही तुमची करू, त्यासाठी तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करावे लागेल. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन सर्व इन्फॉर्मेशन सर्व रीड करून तिथून जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एकशे पन्नास प्लस दीडशे प्लस NEET Score असेल तर कमी बजेटमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळेल. आता बघा, कमी बजेटमध्ये कसं ॲडमिशन मिळेल आणि कुठे ॲडमिशन मिळेल. ज्या विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रात बजेट नाही, आता महाराष्ट्राचं बजेट हे तुम्हालाही सुद्धा माहिती आहे, M B B S, B M S, B H M S हे फार बजेट जातात. आता बी एम एसचा जर विषय घेतला आपण तर महाराष्ट्रात वीस minimum twenty five lakhs above पंचवीस लाखाच्या वर तुम्हाला मॅनेजमेंट थ्रू किंवा I Q मधून ॲडमिशन मिळेल, बरोबर आहे. पण यामध्ये असा मुद्दा आपला असा आहे की दीडशे प्लस असतील तरी तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये ॲडमिशन मिळेल. हे ॲडमिशन कुठं मिळेल? पहिला मुद्दा म्हणजे कर्नाटका, सेकंड म्हणजे एम पी आणि थर्ड म्हणजे सर्वात चांगलं स्टेट आणि तुम्हाला अफोर्डेबल पडेल आणि सर्वात कमीमध्ये म्हणजे पंजाबसारख्या ठिकाणी. मागच्या वर्षीच्या सुद्धा माझे मुलं मुली भरपूर आहेत. मॅक्झिमम तुमचं दहा ते अकरा लाखाच्या मॅक्झिमम मायनस प्लस हे पॅकेजमध्ये दहा ते अकरा लाखाच्या पॅकेजमध्ये तुमचं हॉस्टेल, मेस, सर्व fee structure, tuition fee total सर्व इन्क्लुडिंग त्यामध्ये होते पंजाबसारख्या ठिकाणी, बरोबर आहे. आणि जर एम पी कर्नाटका जरी म्हटलं तरी तुमचं मिनिमम बजेटमध्ये तिथं सुद्धा ॲडमिशन होते. जर ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर कमी आहे, डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल दिलेले आहे, नंबर दिलेले आहेत, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट करा. आम्ही शंभर टक्के तुमचं ट्रस्टेबल, तुमचं एकदम विश्वसनीय आमची काउन्सिलिंग सेंटर आहे, आम्ही तुमचं ॲडमिशन शंभर टक्के नक्की करून देऊ. ओके, हा जर व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटला असेल तर तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. आणि जर तुम्ही नवीन असाल एक वेळेस तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आज आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.